चला तर आज मी तुम्हाला माझा आजचा स्वयंपाक दाखवते. मी अर्ध्या तासामध्ये सगळ्यांच्या आवडीचा स्वयंपाक कसा बनवला. तर सगळ्यात सुरुवातीला वरण भाताचं कुकर हे लावून घ्यायचं. त्यामध्ये दोन चार बटाटे उकडायलासुद्धा टाकायचे, म्हणजे एकासोबत तिन्ही कामं होतील, गॅसची बचतसुद्धा होईल. आता join family म्हणलं की सगळ्यांच्याच आवडीनिवडी जोपासल्या जाते. कुकरला तीन शिट्ट्या काढल्या. मसाला बनवण्यासाठी लाल तिखट, हळद, गरम मसाला, भाजीचा मसाला. आता मला मिठाचा अंदाज आहे म्हणून मी चवीनुसार मीठ टाकलं, तुम्ही शेवटी टाकलं तरी चालेल. धना पावडर, जिरा पावडर आणि पाणी टाकून हे मसाले भिजत ठेवायचे. आता दोन कांदे एकदम बारीक असे चिरून घेतले, एक मोठं टमाटंही बारीक चिरून घेतलं आणि लसण, अद्रक आणि थोडंसं जिरं ठेचून घेतलं. याच्याशिवाय तर भाजीला चवच नाही आहे. सगळं एका जागी ठेवलं. कढईमध्ये हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या आणि थोडंसं लसण छान असं परतून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. त्यानंतर कढीपत्ता, जिरं, आता दही टाकलं. दही जास्त आंबटही नाही आणि हलकंसं मलईदारसुद्धा आहे. त्यामध्ये तीन चमचे बेसन पीठ, थोडीशी साखर, ठेचलेलं अद्रक टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल मिक्सरमधूनच काढायचं, अद्रक काऊन ठेचून घेतलं, तर ठेचल्यामुळे त्याचा जो रस निघते की नाही तो त्या याच्यामध्ये उतरते, त्यासाठी ठेचून टाकायचं. पाणी टाकलं, छान असं मिक्स केलं. कढईतलं तेल कडकडीत गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकायचा, थोडीशी हळद टाकायची आणि त्यामध्ये जे आपण मिक्सरच्या भांड्यात करून ठेवलं ते टाकून द्यायचं. आता मिक्सरच्याच भांड्याला विसरून थोडं पाणीसुद्धा घातलं, चवीनुसार मीठ टाकायचं. आता तुमच्या लक्षातच आलं असेल की मी काय बनवत आहे, तर या ठिकाणी मस्त अशी कढी बनवली आहे. त्यावरून कोथिंबिरी टाकली आणि मीडियम गॅसवर मस्त अशी एक उकळी काढून घ्यायची. बस एखादी उकळी आली ना की या ठिकाणी कढी तयार होते. जास्तही शिजत ठेवायची नाही, त्यामुळे कढी ही फुटते. आता दुसरीकडे कढईमध्ये खडे मसाले टाकून घेतले आणि जे कांदे टमाटे आपण चिरून घेतले होते ते घालायचे. छान असं परतून घ्यायचं. आता थोडंसं परतल्यानंतर जे मसाले मी सुरुवातीला पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ते मसाले त्यामध्ये घालायचेच. थोडंसं पाणीसुद्धा घालायचं, वरून कढीपत्ता टाकायचा, छान मिक्स करायचं आणि झाकण ठेवून तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं. तेव्हाच कोणत्याही भाजीची चव ही खूप मस्त येते. मसाले जेवढे चांगले परतले ना तेवढीच मस्त होते. त्यावर कुचकरलेला आलू घालायचा. आता कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या, वरण भातही झाला, आलूही उकडले, ते आलू त्यामध्ये घालायचे. जर कोणाला कोरडी भाजी लागत असेल तर पाणी टाकायच्या अगोदर ही भाजी काढून ठेवायची आणि नंतर त्यामध्ये जेवढा तुम्हाला रस्सा बनवायचा तेवढा त्यामध्ये पाणी घालायचं. वरून कस्तुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबिरी टाकली आणि मस्त एक उकळी आलेली आहे. त्यावर लाल मिरच्या आणि अद्रकाचे तुकडे टाकले. आता ही भाजी म्हणसाल ना चवीला खरंच एवढी अप्रतिम लागते ना, एखाद्या देवाच्या तिथं कशी बनवतात की नाही प्रसादामध्ये भाजी, तशीच ही भाजी बनल्या गेलेली आहे. भंडाऱ्यामध्ये जी आलूची भाजी बनवतात की नाही तशा पद्धतीने. आता त्यासोबत एकाला पुऱ्या खायच्या होत्या, तर एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, दोन चमचे रवा, कडकडीत तेल टाकायचं आणि त्याच्या उंडा चुरून पु पुऱ्या हे लाटून घ्यायच्या आणि छान हे तळून घ्यायच्या. आता नॉर्मल पुऱ्यापेक्षा हे पुऱ्या नाही का चवीला खूप मस्त लागतात आणि थंड झाल्यानंतर ही खुसखुशीत अशी ही पुरी तयार होते आणि या आलूच्या भाजीसोबत ना हे पुऱ्या अप्रतिम अशा लागतात.
तर अशाच पद्धतीने मी सगळा स्वयंपाक हा बनवून घेतलेला आहे. आता ज्याला पुरी भाजी खायची ना त्याला पहिले मी पुरी भाजी देऊन देते. म्हणते हे खातो ते खातो, पण जेवताना हे थोडं ते थोडं सगळंच हे खाण्यात येते. हे पहा, छान मस्त टम्म फुललेल्या आहेत पुऱ्या आणि भाजी तर अप्रतिम अशी ही झालेलीच आहे. चटणी मीठ सगळं खूप मस्त असं आहे. या जेवायला तुम्ही पण. तर आजचा स्वयंपाक पहा, मी पुऱ्या बनवल्या, आलूची भाजी बनवली, कढी बनवली, ज्याला भाकरी खायच्या भाकरी, ज्याला पोळ्या खायच्या पोळ्या, डाळीला तुपाचा तडका लावायचा राहिला आणि वरण.